सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव आणि रिषभ कृष्णाची भेट घेऊन पुन्हा बाजूला येतात. तेव्हा रिषभ म्हणतो की अरे दादा, कोण बाई आहे ही आणि ही मुलगी कशी वागते तू बघितलं का? अरे ती सिंधुवहिनी नक्कीच नाहीये. तेव्हा आता राघव म्हणतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेव्हा रिषभ म्हणतो म्हणजे? तर राघव म्हणतो की ही कृष्णा काहीतरी नाटक करते. इकडे आता काकू तिच्या बेडरूममध्ये माळेचा जप करत असते. तेवढ्यात आता राणी तिथे येत काकूला म्हणते की काकू, तुमचं औषध. त्यानंतर आता राणी ही काकूला गोळ्या औषधे देते. गोळी घेताच आता काकू ही राणीकडे बघते आणि म्हणते काय झालं राणी? तेव्हा राणी म्हणते की काकू, आपल्या घराची काय अवस्था झाली, यापूर्वी आपल्या घरात काय आणि किती राणी म्हणते की आपल्या घरात आता सगळे शांत शांत असतात, कुणीच कुणाबरोबर बोलत नाही आणि आता सगळ्यांनी एकत्र जेवण्याचं तर सोडूनच दिलंय. तर आता राणी म्हणते की महिन्यापासून तर मी कुणाच्या चेहऱ्यावर हसूच बघितलं नाही, जाऊ द्या असे म्हणत आता राणी तेथून जाऊ लागते. राणी म्हणते की जाऊ द्या, आता या घराबद्दल बोलण्याचा मला काहीही अधिकार नाही आहे आणि आता माझा संबंध तरी काय आहे या घराशी. काकू म्हणते की राणी, तू असं का बोलतेस? अगं या घराचा तू भाग होतीस, राहशील आणि आहे. राणी म्हणते की या फक्त बोलण्याच्या गोष्टीच राहिल्या आहे आणि या गोष्टी मी जेवढ्या लवकर ॲक्सेप्ट करते ना तेवढं चांगलं राहील काकू. राणी म्हणते की हे दृष्ट वगैरे यावर माझा विश्वास नाही आहे काकू, पण गेल्या महिन्यापासून आपल्या घरात ज्या गोष्टी घडत गेल्या त्यावरती आता माझा विश्वास बसायला लागला आहे. राणी म्हणते की नक्कीच आपल्या घराला कुणाची तरी दृष्ट लागली. तुम्ही अशा आता रूममध्ये बसून राहतात काकू, तुम्ही आता पार्टी आणि मीटिंगला सुद्धा जात नाहीये, तिकडे आईंची तब्येत बरी नाहीये. राणी म्हणते की बाबा तर शांत शांतच असतात आणि रिषभ तर घरच सोडून गेलाय. राणी म्हणते की राघव तर दिवस दिवसभर घरीच येत नाही. ती ऐकून आता काकू म्हणते की राणी, तुझ्या बोलण्यात तथ्य आहे. काकू म्हणते की पण आता हे घर कसं सावरायचं तेच मला काही कळत नाही. तेव्हा राणी म्हणते की काकू, तुम्हीच जर असं म्हणाल्या तर बाकीच्यांनी मग काय करायचं? राणी म्हणते की सिंधू आपल्या या घरातून गेली आणि आपल्या घराला अवकळा आली, हे जर मला माहीत असतं तर मी स्वतः सिंधू आणि सावीला शोधायला गेले असते. राणी म्हणते की त्यामुळे बाबा राघव तरी खुश झाले असते आणि हे उदास घर काकू मला अजिबात बघवत नाही असे म्हणत आता मान फिरवून राणी ही काकूपासून निघून जाते. तेव्हा आता काकूला देखील मोठा धक्का बसलेला असतो. काकू म्हणते की हे जर घर एकत्र बांधून ठेवायचं असेल तर आता मलाच काहीतरी करायला हवं आणि त्यासाठी आता मला राघवशी बोलायला हवं असं आता काकू मनाशी ठरवते. इकडे आता सिंधू ही त्या काकूच्या घरी आरशासमोर नटत असते. लगेच आता ती मावशी म्हणते की अगं कृष्णा, ही असा मेकअप करायला मला शिकवशील का? तेव्हा आता कृष्णा म्हणते की त्यात काय झालं, हा तर माझ्या बाया हाताचा मळ आहे. तर आता कृष्णा ही चहा पिऊ लागते. तर आता मावशी कृष्णाला म्हणते की हे बघ, तो पोलीसवाला तुला कसा वाटला ग? मला तर खूप छान वाटला, तो किती देखणा होता. तेव्हा आता कृष्णा ही तोंड वाकडं करते.
मावशी म्हणते की अगं कृष्णा, तोंड पाडायला काय झालं? तो जर मला म्हटला असता ना घरी येतेस का, तर मी एका पायावर तयार झाले असते. मावशी म्हणते की मग तुला एवढा भाव खायला काय झालं? तर कृष्णा म्हणते की आपला ॲटिट्यूड आहे ना आज असाच आहे मावशी. कृष्णा म्हणते की तुला काय आवडला एवढा तो पोलीसवाला? एक तर उंच ताट आहे आणि केसासारखा तडतडा आहे, एक जर फुंकर मारली ना कुठे उडून जाईल सांगता येत नाही. सिंधू म्हणते की खरा हँडसम तर फक्त आपला सल्लो आहे, तेव्हा मी आयऱ्या गायऱ्याला कुणाला भाव देत नाही. काकू ही राघवला त्याच्या रूममध्ये बोलावते. तेव्हा आता राघव येताच काकू म्हणते की राघव, अरे गेल्या महिन्यापासून तू माझ्या रूममध्ये येऊन माझी चौकशी करायचाच आता, पण ते तू सर्व सोडून दिलंस. काकू म्हणते की आता मी तुझ्याशी बोलायचा जरी प्रयत्न केला तरीसुद्धा तू माझे बोलणे टाळतोयस. राघव म्हणतो की काकू असं काही नाही आहे आणि तुला जे काही बोलायचं असेल ते बोल ना. तेव्हा आता काकू म्हणते की अरे बोलायला आता विशेष काही नाही आहे, पण मी आता मनमोकळेपणाने तुझ्याशी बोलूसुद्धा शकत नाही का? तेव्हा आता राघव म्हणतो की काकू तू बोलू शकते. तर आता काकू म्हणते की बस मग. तर राघव म्हणतो की काकू मला एक महत्त्वाचं काम आहे. काकू म्हणते की हे बघ राघव, तू या घरातील मोठा आणि कर्ता पुरुष आहे आणि तुझ्यासमोर अख्खं आयुष्य पडलंय, तरीसुद्धा तू हे असं का वागतोय? तेव्हा राघव म्हणतो की काकू स्पष्ट बोल ना तू, मी लग्न करावं संसार करावा अशीच तुझी इच्छा आहे ना? तेव्हा काकू म्हणते की मग दुसरं काय असणार माझ्या मनात? काकू म्हणते की मी तुला हरवलेलं बघू का? तर आता राघव म्हणतो की हे बघ काकू, आपल्यात वाद होण्यापेक्षा विषय टाळलेलाच बरा. काकू म्हणते की राघव, विषय बदलल्याने प्रश्न सुटत नाही. तेव्हा आता राघव म्हणतो की काकू तुझा विषय काय असणार आहे आणि माझं उत्तर काय असणार आहे हे तुलाही चांगलं ठाऊक आहे आणि मलाही माहीत आहे. काकू म्हणते की राघव, पण तुझं ते उत्तर मला मान्य नाही आहे ना, आणि ते उत्तर कसं चुकीचं आहे ना हेच मला तुला सांगायचं आहे. काकू म्हणते की अरे राघव, आयुष्यात जोडीदार हवा आणि अत्यंत सुसह्य नातं आहे ते आणि त्यामुळे आयुष्यातले खूप मोठे प्रॉब्लेमही सॉल्व्ह होतात. राघव म्हणतो की काकू आत्तापर्यंत हा विषय इथेच थांबन, यापुढे जर मला असं काही वाटलं तर मी तुला नक्की सांगेन. काकू म्हणते की राघव, आता हा विषय असा संपणार नाही आणि आता मी अन्नही घेणार नाही आणि पाणीसुद्धा पिणार नाही. राघव म्हणतो की काकू काय होणार आहे त्याने? तू मला पुन्हा लग्न करायला लावशील, त्यानंतर संसार सुरू होईल, त्यानंतर काय होईल? राघव म्हणतो की पण काकू तू विचार केला का, तू जर मधूसोबत पुन्हा माझे लग्न लावायला निघालीस तर मी तरी खुश असेन का आणि मधू तरी खुश राहील का? राघव म्हणतो की उलट तू अशा जबरदस्तीने आमच्यामधले दुसरे नातेही तोडून टाकशील आणि अशा जबरदस्तीने कुठलेही नाते टिकत नसते. तर आता तेवढ्यात रत्नाकरा राघवला हाक मारून बोलावतो. तेव्हा राघव काकूला म्हणतो की आता हा विषय आपण बंद करू, आपण नंतर बोलू, असे म्हणत आता राघव निघून जातो.
इकडे आता मावशी ही कृष्णाला सांगते की अगं कृष्णा, काय चाललंय तुझं आणि त्या सल्लूशी काय तू काय लग्न ठरवलं की काय? अगं तो कोण कुठे राहतो आणि तू इकडे, मला तर तो इन्स्पेक्टरच खूप चांगला वाटला, त्याच्या डोळ्यात मी प्रेम बघितलं. इकडे आता कृष्णा म्हणते की एकदा का सल्लूने आपल्याला बघितलं ना, मग आपण डायरेक्ट कसं सल्लूला प्रपोज करतो ते तू बघ. आणि कृष्णा म्हणते की मग तू या कृष्णाचा थाट बघतच राहा मावशी. तर आता मावशीसुद्धा कृष्णाकडे बघत हसू लागते. इकडे आता राजश्री तिच्या रूममध्ये झोपलेली असताना रत्नाकर तिथे येतो आणि राजश्रीच्या डोक्यावरून हात फिरवतो. तर तेवढ्यात राघव आणि रिषभसुद्धा तिथे आलेले असतात. एवढ्यात आता राजश्री पुन्हा तिच्या तोंडाने सिंधूचे नाव घेऊ लागते. तेव्हा आता राघव पुढे येत म्हणतो की आई, मी राघव आहे. तेव्हा आता राजश्री म्हणते की राघव, माझ्या सिंधूला माझ्याकडे तू घेऊन ये, मला तिला डोळे भरून बघायचे. राघव म्हणतो की आई, सिंधू आता आलेली नाहीये, पण ती लवकरच येईल, तू स्वतःला काही त्रास करून घेऊ नकोस. राघव म्हणतो की तोपर्यंत आई, तू मला प्रॉमिस कर की बाबांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट तू ऐकणार आहेस. त्यानंतर आता रत्नाकर हा औषध बाहेर काढून तो राघवकडे देतो. तेव्हा राघव म्हणतो की आई, तू हे औषध घे. तर आता राजश्री म्हणते की नाही राघव, जोपर्यंत सिंधू येत नाही ना तोपर्यंत मी काही घेणार नाही, सिंधू आली की मग मी औषधं घेईल. रत्नाकर म्हणतो की राजश्री, अगं असं काय करतेस, अशाने तू कशी बरी होशील बरं राजश्री. तेव्हा आता राजश्रीची ती अवस्था बघून राघवला मोठे वाईट वाटत असते आणि त्या क्षणी राघव राजश्रीला म्हणतो की आई, मी तुला एक प्रॉमिस करतो, उद्याच्या सकाळचा चहा तू सिंधूबरोबर पिशील. तेव्हा आता राजश्रीला खूप आनंद होतो. राघव म्हणतो की मी तुला प्रॉमिस करतो, पण त्या अगोदर आता तुला आई हे औषधं घ्यावे लागतील, असे म्हणत आता राघव हा राजश्रीला औषध देतो. तर आता राजश्रीला औषध देताच राघव हा बाहेर येतो. तर आता रिषभ राघव पाठोपाठ येत म्हणतो की दादा, अरे तू राजश्री काकूंना काय प्रॉमिस दिलं, तू सिंधूला घरी घेऊन येणार आहे म्हणे, तू हे सर्व आता कसं मॅनेज करणार आहे? तर आता राघव म्हणतो की माहीत नाही मला रिषभ सध्या, पण मी उद्या सिंधूला घरी घेऊन येईलच. राघव म्हणतो की मला आता आईसाठी हे करावंच लागेल, कारण माझ्याकडे दुसरं आता कोणतंच सोल्युशन नाही आहे. असे म्हणत आता राघव आता इन्स्पेक्टर जाधवला फोन लावतो आणि म्हणतो की मी सांगितलेली इन्फॉर्मेशन मिळाली का? तर आता राघव म्हणतो की गुड. इकडे आता पटकन आता का कृष्णाचा घराचा ॲड्रेस मिळाल्यानंतर राघव आता तिथे येत दरवाजावर टकटक असा आवाज करतो. तर कृष्णा आता दरवाजा उघडते तेव्हा राघवला बघताच कृष्णाला मोठा धक्का बसतो. कृष्णा म्हणते की कोण आहे, मला तू फेलो करतोस का आणि तू पोलीसवाला आहे की मवाली, असे म्हणत आता कृष्णा ही पुन्हा दरवाजा बंद करते. तर राघव पुन्हा आता दरवाजावर टकटक असा आवाज करतो. इकडे आता सिंधू ही पुन्हा बसायचा आता स्टूल घेते आणि दरवाजा उघडून तो स्टूल राघव समजून मारू लागते. पण तेवढ्यात समोरून ही मावशी उभी असते. ते बघून आता कृष्णा म्हणते की मावशी, तू मला वाटलं की तो पोलीसवालाच आहे की काय. तेव्हा आता मावशी म्हणते की आपल्याला लवकरच लपावं लागेल. तर कृष्णा म्हणते काय झालं मावशी?
तेव्हा आता मावशी म्हणते की तू बडबड बंद कर तुझी कृष्णा, आपण नंतर बोलू, पण अगोदर तू दरवाजा लावून घे. आणि आता कृष्णा ही दरवाजा बंद करू लागताच दरवाजावरती हात ठेवून राघव तिथे आलेला असतो. तेव्हा राघवला बघताच आता मावशी आणि कृष्णाला मोठा धक्का बसतो. आता कृष्णाकडे बघत राघव हा आतमध्ये येतो. तर आता बोट करत कृष्णा म्हणते की एकदा सांगितलेलं तुला कळत नाही का, आपला आणि तुझा काही संबंध नाहीये, तेव्हा चल निघ. तर राघव म्हणतो की संबंध आहे. राघव म्हणतो की संबंध आहे ना, खूप अतूट आणि खूप जवळचा संबंध आहे. तेव्हा आता कमरेवरती हात ठेवत कृष्णा म्हणते कसला संबंध? तर राघव म्हणतो की मी पोलीस आणि तू चोर, आणि इथे तर मी माझी ड्युटी पूर्ण करायला आलो. तेव्हा सिंधू म्हणते की तू वर्दीमध्ये आहे म्हणून धमकावतो का आपल्याला? तेव्हा आता राघव म्हणतो की पोलीस चोरासोबत कसे वागतात याचा तुला अनुभव नाही का? तेव्हा आता सिंधू म्हणते की ये चोर कुणाला म्हणालास तू? तेव्हा आता राघव म्हणतो की तुला चोर म्हणतोय मी. तर आता कृष्णा ही राघवकडे बघू लागते. राघव म्हणतो की या आसपासच्या एरियामध्ये गेल्या काही दिवसापासून बऱ्याच चोऱ्या होत्या आहे अशी आता कंप्लेंट आली. तर आता नाटक करत कृष्णा म्हणते की सॉलिड खोटं आणि हे काही चांगलं नाहीये, आपल्यावरती म्हणजे एखाद्या चांगल्या माणसावरती तुम्ही आरोप करताय. राघव म्हणतो की तू आणि सभ्य. तर लगेचच डोक्याला हात लावत कृष्णा म्हणते की हो I understand, आपण तुझं काम करायला नाही म्हटलं म्हणून आपल्याला तू अडकवतोय ना. तर आता सिंधू म्हणते की परत तू जर तो आपल्या पाठीमागे आला तर आपण पब्लिक जमा करू आणि तुला मार देऊ. राघव म्हणतो की हो आता तू आत्ताच त्यांना बोलव, पब्लिक जमा कर. आणि मावशीला म्हणतो की तुम्ही सुद्धा ओरडा आणि ते इथे आल्यानंतर मलाही त्यांना सांगता येणार आहे की स्पेशली तुम्ही कोण आहात ते. राघव म्हणतो की आणि त्यांना दाखवायला माझ्याकडे पुरावासुद्धा आहे, तेव्हा करा ना आरडाओरडा करायचा ना तुम्हाला. तर आता मावशी आणि कृष्णा ही राघवकडे बघू लागतात. तेव्हा आता कृष्णा म्हणते की काय पुरावा आहे तुमच्याकडे? तर राघव म्हणतो की पुरावा I will show असे म्हणत आता राघव त्याचा मोबाईल काढतो. तेव्हा आता कृष्णाने मावशीला कसे राघवचे मारलेले पॉकेट दिलेले असते आणि त्यातील पैसे काढून ते पॉकेट कसे फेकून दिलेले असते याचा तो video असतो. आणि तो video बघून आता कृष्णाला मोठा धक्का बसलेला असतो. राघव म्हणतो की हे CCTV फुटेजमधले बरेच काही माझ्याकडे पुरावा आहे, हे फक्त एक सॅम्पल आहे. राघव म्हणतो की तुम्ही कसे तुमच्या गावातून पळून आलात आणि इथे येऊन तुम्ही काय काय केलं याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. ते ऐकून आता मावशी आणि कृष्णाला मोठा धक्का बसतो. राघव म्हणतो की आणि तुम्ही म्हणजे तुम्हाला लवकरच पोलीस स्टेशनला सुद्धा आता यावं लागणार आहे. तर आता राघव म्हणतो की सॉरी, आणि राघव फोन लावू लागतो. तर आता सिंधू म्हणते की कुणाला फोन करताय? राघव म्हणतो की ॲक्च्युली मी लेडी कॉन्स्टेबलला फोन करतोय, कारण त्या इथे आल्याशिवाय तुम्हाला हातकाड्या घालता येणार नाही ना, आणि त्याशिवाय तुम्हाला पोलीस स्टेशनला नेता येणार नाही आणि ती प्रोसिजर आहे म्हणून मी त्यांना बोलावतोय. तेव्हा आता ॲक्च्युली कृष्णासुद्धा खूप घाबरलेली असते. तर आता कृष्णा पुन्हा मोठी आयडिया करते आणि म्हणते की अहो कशाला लेडी कॉन्स्टेबल आणि कशाला काय, आपण आपापसात सर्व भांडण सोडवूयात ना. त्यानंतर आता कृष्णा ही राघवला बसायला देते आणि म्हणते की आपण आपापसात बोलून सोडू, कशाला पोलीस स्टेशन पाहिजे आणि कशाला पब्लिक पाहिजे. हे बघा, मी माझ्या बिझनेसमधले तुम्हाला 20% देईल. तर राघव म्हणतो 20%? तर कृष्णा म्हणते हो. राघव म्हणतो की तुझ्या धंद्यातले 20% आणि हा तुझा दुसरा गुन्हा. तेव्हा आता सिंधू ही राघवकडे बघतच राहते. राघव म्हणतो की एका युनिफॉर्ममधील पोलीसवाल्याला तू लाच देण्याचा प्रयत्न केला आहेस आणि आता तू केलेल्या या दोन्ही गुन्ह्याची शिक्षा किती असणार आहे तुला माहिती आहे का? तर आता सिंधू चिडीचूप झालेली असते. राघव आता मावशीकडे बघत म्हणतो की तुम्हाला माहीत आहे का? तेव्हा आता मावशी लगेचच कृष्णाच्या जवळ येते आणि म्हणते की कृष्णे, अगं तो पोलीसवाला त्याच्या आईसाठी तुला त्याच्या घरी घेऊन जातोय ना, तेव्हा जा त्याच्यासोबत आणि तू जर तसं केलं नाही तर आपल्या दोघींनाही तो जेलात टाकेल. इकडे आता राघव म्हणतो की मला वाटतंय की तुम्हा दोघींनाही जमणार नाही. राघव म्हणतो की आपण एक काम करू, तुम्ही दोघीही माझ्यासोबत पोलीस स्टेशनला चला, तिकडे आपल्याला आपण काय बोलायचं ना ते आपण बघू. तर आता राघव जाऊ लागतो. तेवढ्यात आता सिंधू म्हणते की ओ पोलीसवाले थांबा आणि आपण तयार आहोत. तेव्हा हसतच राघव म्हणतो की ओके. तर आता सिंधू म्हणते की पण आपल्या काही अटी आहेत. तर आता सिंधू म्हणते की आपण जर तुमच्या आईसाठी तुमच्या घरी येणार तर आपल्यासुद्धा अटी तुम्हाला मान्य कराव्या लागतील ना. तर आता लगेच सिंधू म्हणते की आपल्या अंगाला टच करायचं नाही, आपल्यापासून लांब राहायचं. तशी मावशी माझ्यासोबत येणार आहे, मी तसे तसे इन्फॉर्म करील. तर आता राघव म्हणतो की मावशी काय येणार आहे? तर सिंधू म्हणते की आपण सांगतोय म्हणून मावशी येणार आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम? तर राघव म्हणतो ठीक आहे. तर आता राघव म्हणतो की तुला टच करण्यात मला काही इंटरेस्ट नाही, पुढं बोल. तेव्हा आता बोट करत सिंधू म्हणते की आपल्यावरती ओरडायचं नाही. सिंधू म्हणते की आपल्याला हवं तसं राहू द्यायचं, आपल्याला खाया प्यायला जे लागतं ना ते सगळं मागवायचं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या प्रेमात पडायचं नाही, कारण मी आहे तशी ब्युटिफुल पण आपल्या प्रेमात फक्त सल्लूच योग्य आहे. तर आता राघव म्हणतो की झाली का तुझी बडबड करून आणि फक्त माझ्या आईसाठी मी तुझ्या या सगळ्या अटी मान्य करतोय. तर आता राघव म्हणतो की चला. तर सिंधू म्हणते की ओ एक राहिलंय. तेव्हा आता राघव म्हणतो काय राहिलंय? तर आता कृष्णा म्हणते की आपण तुमच्याबरोबर येणार म्हणजे आपल्या धंद्याची सगळी खोटी होणार ना. तर आता राघव म्हणतो की किती हवे? तेव्हा आता सिंधू म्हणते की मावशीला विचारून सांगते आणि आता कृष्णा मावशीच्या कानात म्हणते की किती घ्यायची? तर आता मावशी म्हणते की ती सांग. तर आता लगेचच सिंधू म्हणते की 90,000 रुपये महिन्याला ठीक आहे. आणि आता दोघीही होकार देतात. तेव्हा कृष्णा म्हणते की मंथली 90,000 रुपये पाहिजे.
तेव्हा आता राघव म्हणतो की 5,000 पर मंथ देईल. तेव्हा हसतच सिंधू म्हणते की पोलीसवाल्याला मार्केटिंगच जमत नाही. तर आता सिंधू म्हणते की मी तुला 90,000 सांगते आणि तू 5,000 सांगतोय, अजिबात जमत नाही. तर आता सिंधू म्हणते की दिवसाची कमाई आमची 3,000 रुपये आहे. तर राघव म्हणतो की 5,000 पर डे. ती ऐकून आता सिंधूला मोठी तोंडाला पाणी सुटलेले असते. ते ऐकून आता लगेचच सिंधू म्हणते की मावशी बॅग भर, चल चल. आणि राघवला म्हणतोय की वेट 5 मिनिट. आणि आता कृष्णा आणि मावशी दोघीही त्यांची बॅग घेऊन अखेर राघवच्या घरी येण्यासाठी निघतात. इकडे आता रिषभ हा काकूला म्हणतो की काकू, कृष्णा इथे येऊ राहिली. तेव्हा काकूला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि अखेर कृष्णा तिच्या स्टाईलमध्ये मावशीला घेऊन आता रत्नपारख्यांच्या दरवाजासमोर येते. तर आता कृष्णाच्या वेशातल्या सिंधूला बघून रत्नाकर, काकू सर्वजण अवाक झालेले असतात. तर आता फिल्मी स्टाईलने आता कृष्णा ही अखेर राजश्रीच्या रूममध्ये जाते. तेव्हा आता राघव हा कृष्णाला सिंधूचे ड्रेस देतो आणि म्हणतो की यापैकी कुठलाही एक ड्रेस घाल. तेव्हा आता कृष्णा म्हणते की फक्त आईंनाच भेटायचं ना, तेव्हा हा ड्रेस कशाला घालायचा? तर आता राघव आता कृष्णाला समजावून सांगतो. राघव म्हणतो की तू जर हे ड्रेस घातले नाही तर आईला कळेल की तू सिंधू नाही आहेस म्हणून. तर आता सिंधू म्हणते की मी असले कपडे घालणार नाही, जा. तर आता राघव म्हणतो की मी विचारत नाही आहे तुला, मी सांगतोय हे कपडे घाल. तर आता कृष्णा म्हणते की मी घालणार नाही, जा. तेव्हा आता राघव कृष्णाला आता सिंधूचे कपडे घालून कसा राजश्री समोर आणतो आणि आता कृष्णाच्या वेशातल्या त्या सिंधूला बघताच आता राजश्री कशी सिंधूला मिठी मारते आणि आता कृष्णातल्या वेशातली सिंधू राणीच्या एकेका पापाचा हिशोब चुकता करण्यासाठी आता रत्नपारख्यांच्या घरी येऊन काय काय करते आणि राणीला पुन्हा कसा बाहेरचा रस्ता दाखवते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.